हाय गाईज, आता आलो मी तीन हात नाक्याला. पार्सल येतोय नाशिकवरून. तर ते कल्याणला, ॲक्च्युली त्यांचं कल्याणला ॲक्सिडेंट वगैरे झालं आहे गाडीचं, थोडी खर्चटले गाडी. हे बघा गाईज, आता मी तीन हात नाक्याला आहे, सिग्नलच्या मागे आहे जरा, इथं ट्रॅव्हल्स थांबेल. गाईज, आता मला जायचं होतं स्टेशनला, तर मित्राला मी कॉल केला होता. 9:26ची ट्रेन आहे त्याची, तर बोलतो मला लेट होईल, म्हणून मी काय करू तिथं बसून, म्हटलं जातो साईडवरती. गाईज, हे बघा, आता मी सायन स्टेशन आलो. आता हे आले, आता नाश्ता करतोय आम्ही, नाश्ता करतोय. नाश्ता करून मग मी लगेच साईडवरती जाणार. आता आलो तीन हात नाक्याला, कारण सकाळी आलो होतो मी पार्सलसाठी, तर अजून गाडी आता निघाली, अर्धा तासामध्ये पोचेल. गाईज, हे गार्डन आहे तीन हात नाक्याच्या हायवेलाच बाजून लागून आहे. जरा तिथं असं फिरतोय. हे बघा कसं आहे गार्डन. सकाळी मॉर्निंगला खूप वॉक करायला येतात लोक इथे. इथं हायवे आहे, हे बघा.
बन गया. बोलते जा भाई, जल्दी जल्दी बोलते जा, फटाफट खाली जा.
हा गेला.
मीडियम तीखा मीठा.
तीन बना.
रेगुलर चीज है, फटाफट बोलते जा.
मीडियम मीडियम. हो. हे बघा गाईज, आता मी भेल बनवून सांगितले तीन. हा बघा, हा भेल बनवतो. हे बघा, हा रेट आहे पाणीपुरी, मिठापुरी, पाणीपुरी. आणि ही आहे माझी कंपनी, इथे मी कामाला आहे. गाईज, आता चाललो आहे जरा बिलवरती स्टॅम्प मारायचं आहे, ऑफिसमध्ये चाललो आहे. आलो होतो, जवळच आलो आहे. स्टॅम्प वगैरे मारायचं आहे. गोंडू बघ, गोंडू. बाबा गाईज, गोंडू बघा. गोंडू बघा गाईज, गोंडू.
बस बस.
हाय गाईज, कालचा ब्लॉग मी आता कंटिन्यू करतोय. काल एंड करायचं राहून गेलं. आता आलो जॉबवरती. गाईज, आता चाललो मी स्टेशनला जरा डॉक्युमेंट आणायला. परत मी काल गेलो होतो, तरी पण आज पण बोलवलं आहे. डॉक्युमेंट आलेत हेड ऑफिसवरून, ते कलेक्ट करायला जातो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.